नमस्कार, Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मी प्राध्यापक मांगले. मित्रांनो, अंजलीताईंनी सांगितल्याप्रमाणे एक मोठा बॉम्ब आज त्यांनी टाकला. अर्थात धनंजय मुंडे त्यांचे गॉडफादर मित्र देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा याच्यावर कशा पद्धतीने रिॲक्ट होतील आज सांगता येणार नाही. कोणत्याही परिस्थितीत त्या धनंजय मुंडेंना वाचवण्याचाच त्यांचा प्रयत्न असेल असे सगळेजण म्हणतात. आजचा विषय ठेवला आहे मुंडेंचा शेतकरी अनुदानावर 270 कोटीचा डल्ला. आता तरी मुंडेंची चौकशी करणार का बीजेपीत घेणार, या विषयाचा आजची ही पोस्ट. मित्रांनो, 24 पूर्वी 2024 म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या पूर्वी केंद्र शासनाची शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट पैसे ट्रान्सफर करणारी कृषी खात्याची ही योजना. राज्य शासनाकडे पैसे वर्ग झाले. राज्य शासनाला ते पैसे त्याच्या वस्तू खरेदी करून शेतकऱ्यांना देणं चालणार नाही. थेट खात्यामध्ये शेतकऱ्यांच्या नावावरती पैसे व ट्रान्सफर केले गेले पाहिजे. त्याला DBT direct पैसे ट्रान्सफर. पण इथं तत्कालीन कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेबांनी आपले प्रताप मोठ्या प्रमाणात गाजवले. त्यांनी काय केलं, त्यांनी त्याच्या वस्तू खरेदी केल्या आणि मध्ये कमिशन किंवा डल्ला मारला. काय केलं बघा त्यांनी, एक तर कमी दर्जाच्या वस्तू खरेदी केल्या, पैसे ट्रान्सफरच करायचे होते, पण त्याच्यावरती उपमुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांची रात्री बेरात्री सह्या घेऊन त्यांना काही सांगून <clears throat> वस्तू खरेदी करायचं त्यांनी डाव टाकला. त्या वस्तू कमी दर्जाच्या, सगळ्यात म्हणजे असा जगात कुठं प्रघात असणार नाही असा प्रघात धनंजय मुंडेंनी पाडला. आधी सगळे पैसे सप्लायरला दिले, म्हणजे टेंडर कुणाला देणार आहे आणि कोण सप्लायर असणार आहे हे आधीच ठरवून टाकलेलं त्यांनी, आणि पैसे पण त्यांना आधीच दिले.
गंमत, सगळा उलटा प्रकार. आणि नंतर निविदा काढल्या. आणि हे कसं केलं तर तत्कालीन कृषी आयुक्त प्रवीण गेडाम यांनी 2 वेळा आक्षेप घेतले, दोन्ही वेळा ते आक्षेप दुर्लक्षित केले, त्यांची किंबहुना बदलीच केली आणि वस्तू खरेदी करण्याचा घाट घातला. परत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सांगतो, बाजारातील त्या वस्तूंची जी वस्तू खरेदी केल्या म्हणजे कुठल्या कुठल्या घेतल्या माहिती आहेत? नॅनो युरिया घेतली, नॅनो DAP घेतली, बॅटरी स्प्रे घेतली, मेडली हाईट घेतली, कापूस गोळा करण्याच्या बॅग्स घेतल्या. आणि बाजारातील या वस्तूंचे जे दर आहेत ते त्याच्या कित्येक पटीने अधिक दरानं खरेदी केल्या. विशेष म्हणजे ज्या वेळेला एखाद्या वस्तू मोठ्या प्रमाणात जर आपण मार्केटमधून खरेदी करत असू तर आपल्याला ती अधिक स्वस्तात मिळते किंवा तेवढ्याच रकमेत जादा वस्तू मिळतात. पण हे सगळं ते विसरून गेले. जुलै 2023 ते 2024 या वर्षातली ही घटना आहे. आता आपण प्रत्येक म्हणजे नॅनो युरिया असेल, नॅनो DAP असेल, मेडली हाईट असेल किंवा बॅग्स खरेदी, कापूस गोळा करण्याच्या बॅग्स असतील, ह्याचे प्रत्येक आता ते सगळीकडे आले, आपण ते घ्यायला नको, आपण वेगळ्या अर्थानं याची चर्चा करणार आहोत. विशेष म्हणजे ज्या गोष्टी समजल्या त्या अशा प्रस्थापित पद्धत शासनाची आणि जगभर असणारी कुठली एखाद्या घटना तुम्ही जर घेणार असाल तर त्याचे टेंडर तयार करणे, किती वस्तू लागणार, त्याची प्रॉबेबल किंमत काय असेल हे तयार करणं, नंतर त्याला प्रोसिजरली प्रशासकीय मान्यता देणे, टेक्निकल मान्यता देणे, मग टेंडर प्रसिद्धीस देणे, कमीत कमी रकमेला म्हणजे कम्पॅरेटिव्ह स्टेटमेंट तयार करतो आपण, जो सप्लायर त्या वस्तू द्यायला तयार असेल त्याला सिलेक्ट करणं आणि नंतर त्याला वर्क ऑर्डर देणं, काम पूर्तता करणं आणि मग त्याला त्याचे पैसे त्या टेंडरचे अदा करणे. ही एक प्रस्थापित जगजाहीर आणि जगभर वापरली जाणारी पद्धत. मुंडे साहेबांच्या खात्यानं आधी थेट पैसे पेड केले, आधी थेट सप्लायर कोण आहे काय त्याने आधीच ठरवला, त्याला पैसे पण दिले आणि नंतर सगळ्या प्रक्रिया करायचा प्रयत्न, उलटा प्रकार केला.
थेटपणे शेतकऱ्याच्या खात्यात पैसे दिलेले नाहीत. त्यांना कोणत्या वस्तू पाहिजेत, काय वस्तू आहेत ह्याचं स्वतःच आकलन केलं, स्वतःच समजून घेतलं, ह्या ह्या वस्तू देऊया आणि या वस्तू अधिक किमतीला, कमी दर्जाच्या <clears throat> आणि बाजारातील कमी किमतीपेक्षा जास्त किमतीनं घेतलेल्या. विशेष म्हणजे कृषी आयुक्तांनी याला आरोप आक्षेप घेतल्यानंतर सुद्धा हे केला गेला. मित्रांनो, हे सगळं बघितल्यानंतर धनंजय मुंडेंचा कारभार तमाम शेतकऱ्यांच्याच नव्हे, शेतकऱ्यांना त्यांनी या गोष्टीतून, या व्यवहारातून 270 कोटी रुपयाला चुना लावलाय. अदरवाईज हे पैसे शेतकऱ्याच्या थेटपणे अकाउंटमध्ये जमा झाले असते. आणि 270 कोटी रुपयाला लावलेला हा जो चुना आहे याची म्हणजे आता ते काही म्हणजे आता याच्यावरती काय कारवाई करणार हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. कोण कोण कारवाई करणार आता याच्यावर? भगवानगड काय करणार पहिली गोष्ट, अजितदादा पवार काय करणार दुसरी गोष्ट, <clears throat> स्वतः धनंजय मुंडे नैतिकता पाळून राजीनामा देणार का पुढची गोष्ट, आणि सगळ्यात शेवटी म्हणजे मुख्य जबाबदारी राज्याची ज्यांच्याकडं ते देवेंद्र फडणवीस काय करणार? धनंजय मुंडे काय नैतिकतेच्या आधारावर राजीनामा देतील ही आशाच बाळगणं चुकीचं आहे. दुसरी गोष्ट, नामदेव शास्त्री भगवानगड, अंजलीताई दमानियांनी ह्या ज्या सगळ्या गोष्टी सांगितल्यात या गोष्टी या त्यांच्याकडे सुद्धा त्यांनी पाठवलेत नामदेव शास्त्रींच्याकडं. आणि नामदेव शास्त्री जे धनंजय मुंडेंच्याविषयी त्यांचं जे आकलन होतं, असेसमेंट होती, त्यांच्याविषयी त्यांचं जे समज होती, त्या समज काय तुमची समज आहे ही बघा आणि यांनी केलेला कारभार बघा, हे त्यांच्याकडे पाठवणार आहे. त्या असं म्हणतात, स्वतः नामदेव शास्त्रीच सांगतील की भगवानगड तुमच्या पाठीशी नाही आणि आता तुम्ही राजीनामा द्या. दुसरी गोष्ट, अजितदादा काय करतील? अजितदादा काहीही करणार नाहीत. ठीक आहे, चौकशी करतो. कारण याच्या पूर्वी पहिला आपण फडणवीस बघू. फडणवीस म्हणजे हे आधी लक्षात घ्या, फडणवीस हे त्यांचे खास मित्र आहेत धनंजय मुंडेंचे, त्यामुळं त्यांची फार गोची झालेली असणार, आपल्याला कारवाई करायला लागू नये असं त्यांना वाटतं. आणि ते परस्पर कुणाच्या तरी नावावर, उदाहरणार्थ अजितदादाने असं केलं त्याला आता मी काय करू असं म्हणता यावं अशी परिस्थिती वाटते ती यावी अशी स्थिती देवेंद्र फडणवीसांची आहे. ते निश्चितपणे क्लीन चिट कशी देता येईल याचाच विचार करत असतील ही बातमी गेल्यापासून. किंवा काय करतील माहीत आहे देवेंद्र फडणवीस? <clears throat> इतका विलंब करतील कारवाई करण्यासाठी की कोणतरी नाराजीनं कोर्टात जातील आणि मग म्हणते आता कोर्टात प्रकरण आहे, मला आता काय त्याच्यावरती निर्णय घेता येणार नाही. किंवा त्यांच्या दृष्टीनं सगळ्यात सोपा मार्ग कुठला माहीत आहे? थेटपणे भारतीय जनता पार्टीमध्ये धनंजय मुंडेंना घेणं. कोणीही बोलत नाहीत. एकदा भारतीय जनता पार्टीमध्ये धनंजय मुंडेंचं आगमन झालं की त्यांच्यावरती कसलेही आक्षेप कुणीही बोलणार नाहीत. आतापर्यंत प्रफुल्ल पटेल असतील किंवा छगन भुजबळ असतील किंवा स्वतः अजितदादा पवार असतील, एकट्या राष्ट्रवादीची ही सगळे आहेत. म्हणजे अशोक चव्हाणांच्यासारखी इतर सगळी किंबहुना सगळीकडची माणसं जी भारतीय जनता पार्टीने घेतलेत, प्रथम त्यांच्यावर आरोप आहेत, त्यांना भारतीय जनता पार्टीमध्ये घेऊन त्यांनी त्यांना स्वच्छ करून घेतलेलं आहे. चांगल्या धुतल्या तांदळासारखं म्हणतात ना, तशा पद्धतीनं त्यांनी करून घेतलं. अजितदादा किंवा देवेंद्र फडणवीस यांना आता काहीतरी कारवाई केले हे दाखवावंच लागेल. याच्यापूर्वी हार्वेस्टर मशीनचा रेकॉर्ड असून फौजदारीचे केसेस नोंद केलेले असून सुद्धा कोणतीही कारवाई झालेली नाही, हे लक्षात घेता आता कोणत्या म्हणजे अत्यंत जड अंतकरणानं काहीतरी कारवाई करतोय अशा पद्धतीचं फडणवीस काहीतरी असं मी फार मोठं काहीतरी महत्त्वाचं सांगतोय असं काहीतरी सांगायचा प्रयत्न करतील आणि इतका वेळ काढूपणा करतील, इतका वेळ काढूपणा करतील की कोणतरी कोर्टात गेलं आणि प्रकरण कोर्टात असल्यामुळे मला आता काही कारवाई करता येणार नाही असं म्हणतील का? का थेटपणे आपल्या BJPत घेऊन सगळ्यांना चला आता विषय मिटला, भारतीय जनता पार्टीत घेतलं की चौकशी नाही, कशाचा काही नाही, ते <clears throat> स्वच्छ झाले असं <clears throat> म्हणतात ना, ये दोस्ती हम नहीं तोडेंगे, <clears throat> शोलेतलं पिक्चर आहे, ते दोस्ती तोडतील का किंवा कारवाई करतील का हे बघण्याचा एक विशेष हा आपल्याला एक हे आहे, आपल्याला बघता येईल की काय कारवाई करतील. धन्यवाद मित्रांनो, माझ्या या पोस्टवरती आपण आवर्जून कमेंट करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.